आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आज सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका विधानसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाकडनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार तसेच दिव्यांगांचे मानधन वाढवणार असं आश्वासन दिलं होतं परंतु प्रत्यक्षात मात्र आज सत्तेमध्ये असताना देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यांचा सातबारा अजूनही कोरा झाला नाहीये त्यासाठी गेल्या काही दिवसांपासून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू हे आंदोलन करत आहेत परंतु सरकारला अजूनही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करता येत नाहीये यासाठी राज्यभर प्रहार जनशक्ती तसेच प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं रोको आंदोलन करण्यात येत आहे अहिल्यानगर शहरामध्ये देखील प्रहार पक्षाच्या वतीनं नगर पुणे महामार्गावरील कायनेटी चौक इथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला होता तर आंदोलनाच्या दरम्यान काही काळ वाहनांच्या मोठ्या रांगा या ठिकाणी लागल्या होत्या आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्या खर तर शेतकरी नेते आदरणीय बच्चू भाऊ कडू तर आता महाराष्ट्र जर बघितलं तर विरोधी कोणीच राहिलेले नाही बच्चू भाऊ खर तर संघर्षातून निर्माण झालेलं व्यक्तिमत्व आहे म्हणून आज अहिल्यानगर या ठिकाणी सर्व पक्षीय तसेच आपल्या माहितीसाठी सांगतो आजी माझी सैनिक संघटना त्रिजल सैनिक संघटना यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे खर तर शेतकरी हा कर्जाशी ओर पडलेला आहे आताच पातळीमध्ये आत्महत्या केले कर्ज पायी एक शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे आणि हे आत्महत्या होऊ नये शासनाचे जे धोरण आहेत शस्कर कर्ज माफी झालेलं आहे यांनी ज्यावेळेस निवडणूक झाल्या त्यावेळेस निवडणूकच्या वेळी त्यांनी सांगितलं सात बारा कोरा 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 आम्ही करू परंतु अद्यापही कुठली या ठिकाणी यांनी हरकत केलेली नाही म्हणून ज्या पद्धतीने पंढरपूरला पायदिंडी यात्रा जाते त्याच पद्धतीने पश्चिम भाऊच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी एकजूट झालेले आहेत जीवन माझे सैनिक देखील झालेले आहेत म्हणून सैनिक आणि शेतकऱ्यांच्या वतीने पायदिंडी यात्रा आणि मंत्रालयावर मोर्चा काढणार आहेत आणि अजून दुसरी गोष्ट या शेतकरी आपला महाराष्ट्र राज्याचा शेतकरी कृषी मंत्री माणिकराव पोकाटे याला लाज वाटायला पाहिजे मंत्रालयामध्ये खेलो रमी खेळतायत यो जर असं खेळत आहे तर मग सर्वसामान्य मग दिव्यांग बांधव असतील किंवा शेतकरी बांधव असतील यांनी कुठे जायचंय इतर राज्यामध्ये सहा हजार पेक्षा जास्त दिव्यांग बांधवांना पेन्शन चालू झाली यांनी पच्चभाऊच्या आंदोलनाची दखल घेऊन हजार रुपये वाढ केली त्याचा आम्ही वेलकम करतोय परंतु अजून इतर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा इतर राज्यासारखं सहा हजार रुपये पेन्शन या ठिकाणी मिळालं पाहिजे माझी सैनिकांच्या मागण्या या ठिकाणी करायची आहे दीपक कासवासी चोवीस तास अहिल्यानगर आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना सी सी ला, करा, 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 तर मग आजच सी चोवीस तास हे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका